बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
गायीचा फडशा पाडला त्या ठिकाणी पुन्हा वाघ येईल असा वनविभागाचा अंदाज. येडशी येथील अभयारण्यामध्ये वाघाकडून गायीची शिकार झाल्याची घटना बुधवारी उघडकीस आली आहे. त्यामुळे या ठिकाणी वनविभागाचे अधिकारी त्या गायीजवळ वन्यप्राणी ट्रॅप कॅमेरा बसवलेला असून सध्या वन्यप्राणी या गायीजवळ येईल असा अंदाज त्यांच्याकडून वर्तवण्यात येत आहे. त्या ठिकाणी मृत अवस्थेत गाय आढळली, मात्र ती गाय पंधरा जानेवारी रोजी शिकार झालेली नसून ते चौदा तारखेच्या मध्यरात्री शिकार झाले असल्याचे वनविभागाकडून निदर्शनास आल्याचे वनरक्षक जी एल दांडगे यांनी सांगितले. तसेच त्या गायीजवळ वन्यप्राणी ट्रॅप कॅमेरा बसवलेला असून सध्या वन्यप्राणी या गायीजवळ येईल असा अंदाज वर्तवला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. वनविभागाच्या टीममध्ये G L Dandge, S U Take, S S Jagtap, M A Ankushe, P R Kamble, C V Kargal, Shelar आदी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांची टीम घटनास्थळी पाहणी करण्यास पोहोचली होती.